जनसेवेचा वारसा घेऊन कार्याने आपल्या गाजले आहे. जनसेवेचा वारसा घेऊन कार्याने आपल्या गाजले आहे. कर्तव्यदक्ष सरपंच आमचे Deva Bhau Dandge साजले आहे, साजले आहे. सरपंच होऊन मना मनावर करतोय जो राज. सरपंच होऊन मना मनावर करतोय जो राज. Deva Bhau Dandge धाड नाट्याचा बुलंद आवाज. Deva Bhau Dandge धाड नाट्याचा बुलंद आवाज. संघर्ष करून केली त्यांनी गरिबीवर मात. धर्मवीर आमदार संजू भाऊचा डोक्यावरी हात. संघर्ष करून केली त्यांनी गरिबीवर मात. धर्मवीर आमदार संजू भाऊचा डोक्यावरी हात. कुणाल भैया गायकवाड ज्यांच्या पाठीशी हो आज. कुणाल भैया गायकवाड ज्यांच्या पाठीशी हो आज. Deva Bhau Dandge धाड नाट्याचा बुलंद आवाज. Deva Bhau Dandge धाड नाट्याचा बुलंद आवाज.
या संभव नगरीचे प्रथम नागरिक, या गावचे सरपंच यांचा आज 35वा वाढदिवस आपल्या सर्वांच्या साक्षी आशीर्वादाने आणि आई भवानीच्या कृपेने आणि त्यांचे जन्मदाते सीताराम काका आणि माता रंजना या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी पार पडत आहे. आपण सर्वांनाच देवा हा कसा आहे सगळ्यांना माहीत आहे. अतिशय कमी बोलणं, जास्त करणं आणि मला मी तर त्याचा जो अनुभव घेतला, एक 10-12 वर्षापूर्वी या ठिकाणी त्यांचा एक कार्यक्रम झाला आणि तेव्हा त्याचं कार्यकर्त्यांची मित्रांवरची असलेली पकड, त्यांचा गोतवाळा पाहून मी एक मनामध्ये ठरवलं होतं की एक ना एक दिवस हा देवा आपल्या राजकारणामध्ये चमकणार आहे आणि आता पहिल्या स्टेपमध्ये तो गावचा सरपंच या ठिकाणी झाला. मला विश्वास आहे की त्याचं हे प्रगल्भ नेतृत्व, त्याचा आत्मविश्वास, त्यांचं कार्यकर्त्यांवरचं प्रेम, मित्रांवरचं प्रेम, सगळ्या लोकांच्या बद्दल एक समर्पित भाव, समर्पित जीवन जगण्याची मानसिकता, या सगळ्या गुणांमुळे तो निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये खूप मोठा राजकारणामध्ये त्याला तो त्या ठिकाणी होईल.
शिवरायांचा सैनिक लढतो शेतकऱ्यांसाठी, वाघासारखा भाऊ माता भगिनींच्या पाठी. शिवरायांचा सैनिक लढतो शेतकऱ्यांसाठी, वाघासारखा भाऊ माता भगिनींच्या पाठी. क्रांतिकारी नवसूर्याचं पसरलं होते क्रांतिकारी नवसूर्याचं पसरलं होते. Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज, Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज. जनसेवेचा वारसा घेऊन देवा भाऊ आले, गोरगरिबांच्या गळ्यात लाते ताईत हो झाले. जनसेवेचा वारसा घेऊन देवा भाऊ आले, गोरगरिबांच्या गळ्यात लाते ताईत हो झाले. हा जनसेवक साजे जयांना शिरावर ताज, हा जनसेवक साजे जयांना शिरावर ताज. Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज, Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज. सरपंच होऊन मना मनावर करतोय जोराज, सरपंच होऊन मना मनावर करतोय जोराज. Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज, Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज, Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज, Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज.
शिवरायांचा सैनिक लढतो शेतकऱ्यांसाठी, वाघासारखा भाऊ माता भगिनींच्या पाठी. क्रांतिकारी नवसूर्याचं पसरलं हो तेज, क्रांतिकारी नवसूर्याचं पसरलं हो तेज. Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज, Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज. जनसेवेचा वारसा घेऊन देवा भाऊ आले, गोरगरिबांच्या गळ्यातला ते ताईत हो झाले. जनसेवेचा वारसा घेऊन देवा भाऊ आले, गोरगरिबांच्या गळ्यातला ते ताईत हो झाले. हा जनसेवक साजे जयांना शिरावर ताज, हा जनसेवक साजे जयांना शिरावर ताज. Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज, Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज. सरपंच होऊन मना मनावर करतोय जोराज, सरपंच होऊन मना मनावर करतोय जोराज. Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज, Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज, Deva Bhau Dandge धाड नाटकाचा बुलंद आवाज.